ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी vadar parivartan news channel subscribe करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, वडार परिवर्तन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रणाली. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
Panhla मुख्यमंत्री एकनाथshinde, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, वित्तमंत्री यासह संबंधित विभागातील सचिवांच्या समवेत कोतवाल संघटनेच्या पदाधिकारी बरोबर महत्त्वपूर्ण बैठक मुंबई मंत्रालय येथे पार पडली. चतुर्थ श्रेणीचा दर्जा देण्याबाबत सकारात्मक चर्चा झाली व गठीत केलेल्या समितीचा अहवाल प्राप्त होताच आपण मीटिंग घेऊन कोतवाल कर्मचाऱ्यांना चतुर्थ श्रेणीमध्ये सामावून घेण्याचा निर्णय घेऊ, असे माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी सांगितले आहे. या बैठकीमध्ये राधाकृष्ण विखे पाटील, महसूल मंत्री शंभूराज देसाई, उत्पादन शुल्क मंत्री प्रकाश आंबेडकर, मुख्यमंत्री यांचे खाजगी सचिव विकास खारगे, वित्त प्रधान सचिव व महसूल प्रधान सचिव बनकर साहेब, सहाय्यक सचिव महसूल व महसूल विभागातील अधिकारी कर्मचारी व संघटनेकडून युवराज यादव, राज्य उपाध्यक्ष एकनाथ ओंबळे, नेताजी पाटील, मोहन कंवर, योगेश गायकवाड, प्रशांत मिठबागकर हे उपस्थित होते.